आपल्या किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत अंड्या मसाल्याची 5 मिनिटात होणारी रेसिपी. रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण इथे भरपूर कोथिंबीर घेणार आहोत. एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आपल्याला लागणार आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर, आलं, त्याचबरोबर लसूण आणि मिरची हे सगळं आपण पेस्ट करून घेऊया. थोडंसं पाणी टाकून याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता याची पेस्ट झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 टोमॅटो इथे आपण प्युरी करून घेणार आहोत. याची पेस्ट करून घेतलेली आहे थोडंसं पाणी टाकून. आता आपण अंडा मसाला तयार करायला सुरुवात करूया. त्यासाठी एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये 2 डाव तेल घेतलेलं आहे. 4 ते 5 बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. हा अंडा मसाला बनवण्यासाठी कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं, म्हणजे अंडा मसाला चवीला अतिशय छान लागतो. तर हा कांदा परतून आपल्याला लाल करायचा आहे. खूप जास्त काळपट कलरवरती कांदा परतायचा नाही. यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. जी पेस्ट आपण टोमॅटोची बनवली होती ती टाकायची आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर टोमॅटो बारीक चिरून देखील तुम्ही वापरू शकता. आता कांदा आणि टोमॅटोमधून पाणी सुटू लागलं की त्यानंतर आपण जी तयार केलेली पेस्ट आहे कोथिंबीर आणि आलं लसणाची ती टाकूया. यामधला मेन इन्ग्रेडियंट आहे हा जो हिरवा मसाला किंवा हिरवं वाटण जे केलेलं आहे ते खूप इथे महत्त्वाचं आहे आणि आपल्या ग्रेव्हीला खूप छान चव येते. आता यामध्ये पाव चमचा हळद, 2 चमचे घरगुती काळे तिखट, 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याचबरोबर आवडत असेल तर अंडा मसाला किंवा चिकन मसाला किंवा मटन मसाला टाकू शकता. नसेल आवडत तर तुम्ही स्किप केला मसाला तरी चालेल. आता हे सगळे मसाले यामध्ये चांगले परतून घेऊयात. आता मसाला परतल्यानंतर त्यामधून असं तेल सुटू लागलं की यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहोत आणि त्याचबरोबर 2 चमचे ज्वारीचं पीठ टाकायचं, म्हणजे या अंड्या मसाल्याला छान अशी चव उतरते आणि दाटसर अशी ग्रेव्ही होते. अगदी पाणी वेगळं आणि त्यातला मसाला वेगळा असे होत नाही आणि चवीला छान लागतो अंडा मसाला. तर आता बघा हे सगळं एकजीव करून घेतलं. यामध्ये वाटणाचं पाणी टाकून घ्यायचं. तुम्हाला जर थोडंसं पातळ करायचं असेल हे तर तुम्ही पाणी जास्त वाढवू शकता. यामध्ये चवीनुसार मीठ टाकून थोडासा मसाला आपण हा शिजू देऊयात. आता बघा छान हा मसाला शिजलेला आहे. आता या मसाल्यामध्ये उकडून घेतलेली अंडी जी आहेत ती मधून कट केलेली आहेत आणि अशा प्रकारे आपण ही या मसाल्यामध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे अंडी चिरून घेतल्यामुळे सगळा मसाला व्यवस्थित अंड्यांना लागतो. आता एक 5 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून मंद गॅसवर एक वाफ आणून द्यायची, म्हणजे छान असा मसाला या अंड्यांमध्ये मुरतो. तर इथे हा अंडा मसाला झटकीपट तयार आहे. हा तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाकरीबरोबर खायला देऊ शकता.